जय शिवराय मित्रांनो. राज्यातील महिलांना पिंक ई रिक्षा खरेदीसाठी आता शासनाच्या माध्यमातून 80,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 8 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता राज्यातील 17 जिल्ह्यातील 10,000 महिलांना ई रिक्षा खरेदी करण्यासाठी अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच GRच्या माध्यमातून योजना कशा प्रकारे राबवली जाणार आहे, अटी शर्ती काय असतील, कागदपत्र काय लागतील, याच्या लाभार्थी पात्रतेचे निकष काय आहेत, ही सर्व माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा GR आपण पाहू शकता. राज्यातील मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर, सोलापूर या शहरामध्ये महिला मुलींना रोजगार निर्मितीत चालना देणं, आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं, त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणं, सशक्तीकरणात चालना देणं असे अनेक उद्देश लक्षात घेऊन ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत या 17 शहरामधील 10,000 महिला लाभार्थ्यांना या रिक्षा खरेदीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. याच्यामध्ये मुंबई उपनगर 1400, ठाणे 1000, पुणे 1400, नाशिक 700, नागपूर 1400, कल्याण 400, अहमदनगर 400, नवी मुंबई 500, पिंपरी 300, अमरावती 300, चिंचवड 300, पनवेल 300, छत्रपती संभाजीनगर 400, डोंबिवली 400, वसई विरार 400, कोल्हापूर 200 आणि सोलापूर 200 अशा एकूण 17 शहरामधील 10,000 महिला लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर योजनेचं उद्दिष्ट हे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देणं अशा प्रकारचं हे एक स्वरूप असणार आहे. याच्यामध्ये ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व कराच्या GST, registration, road tax इत्यादीचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच्याचमध्ये नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुदेय असलेल्या खाजगी बँकाकडून ई रिक्षाच्या किमतीकरता 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. 20% राज्य शासनाच्या माध्यमातून याला अनुदान दिलं जाणार आहे, तर 10% जो लाभार्थी हिस्सा असेल तो महिलांना भरावे लागेल आणि जे 70% कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल ते 60 महिन्यामध्ये परतफेड करावं लागणार आहे. याच्यामध्ये योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत तर गरजू महिला आणि मुली ज्या आहेत राज्यातील या याच्यामध्ये लाभार्थी असणार आहेत. लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे? लाभार्थ्याचं कुटुंब महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असावं, अर्जदाराचं वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असावं, अर्जदाराचं स्वतःचं बँक खातं असणं आवश्यक आहे, लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयापेक्षा जास्त नसावं, लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणं गरजेचं आहे, ड्रायव्हिंग लायसन या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. यानंतर विधवा, कायद्यानं घटस्फोटित, राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, याचप्रमाणे बालगृहातील आजीमाजी प्रवेशित यांना या ठिकाणी योजनेच्या अंतर्गत प्राधान्य दिलं जाणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा या योजनेच्या अंतर्गत प्राधान्यानं लाभ दिला जाणार आहे. याच्यामध्ये कागदपत्र काय काय लागणार आहे तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. याच्यासाठीचं पोर्टल किंवा याच्यासाठीची लिंक प्रकाशित केली जाईल आणि याच्या माध्यमातून महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल.
लाभार्थ्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचं डोमेसाईल, याचप्रमाणे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असावं, बँक खात्याचं पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदान ओळखपत्र, 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे. सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याबाबतचं हमीपत्र, कारण ही महिलांना महिलासाठी चालवली जाणारी ई पिंक रिक्षा आहे, त्याच्यामुळे महिला रिक्षा ड्रायव्हर असणं गरजेचं आहे आणि ती महिलाच्या माध्यमातूनच चालवलं जाणं अशा प्रकारचं एक हमीपत्र द्यावं लागणार आहे. योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबतचं एक हमीपत्रसुद्धा लाभार्थ्याला याच्यासोबत द्यावं लागणार आहे. याच्यामध्ये लाभार्थी निवड करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत केली जाईल आणि त्याच्या माध्यमातून लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. अर्ज प्राप्त झाल्यास या लाभार्थ्यांना लाभ दिला जाईल, परंतु अर्ज जर जास्त मोठ्या प्रमाणात प्राप्त झाले तर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. याच्यामध्ये रिक्षाची जी किंमत असेल ती GST, road tax सर्व मिळून 4 लाख रुपयापर्यंत गृहीत धरली जाईल. 10 HPची याची मोटर कॅपॅसिटी असेल. मायलेज चार्ज 110 किलोमीटर किमानचा असणार आहे आणि सीटर असणार आहे 3+1 ड्रायव्हर. अशा प्रकारच्या या ई रिक्षाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच्याचमध्ये 70% जी काही किंमत असेल त्या किमतीच्या 70% कर्ज, 20% शासनाचं अनुदान आणि 10% लाभार्थी हिस्सा अशा प्रकारे या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. योजनेची कार्यपद्धती दिली गेलेली आहे. इच्छुक महिला महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयाला अर्ज करतील. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्जाची, ऑफलाईन पद्धतीने अर्जाची तरतूद केली जाईल. याच्यामध्ये 70% कर्ज मिळवण्यासाठी जी काही कागदपत्र लागतील ते कागदपत्र महिलांना त्या ठिकाणी बँकेला पुरवावे लागतील. बँकेकडून घेतलेल्या 70% कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी ही पूर्णपणे अर्जदाराची राहणार आहे. बँकेने अर्जदाराला रिक्षाच्या किमतीच्या 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करेल त्या एजन्सीला 10% रक्कम भरावी लागेल आणि उर्वरित राहिलेली 20% रक्कम जी आहे ती अर्जदाराला परमिट मिळाल्यानंतर शासनाच्या माध्यमातून संबंधित वाहन एजन्सीला दिली जाणार आहे. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून दिलं जाणार आहे. अशा प्रकारे या योजनेची कार्यपद्धती असणार आहे. योजनेच्या अटी शर्ती आहेत. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिला एकदाच लाभ घेता येईल. लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी ही त्या लाभार्थी महिलेची असणार आहे. आणि अशा प्रकारे या कार्यपद्धतीच्या अधीन राहून, अटी शर्तीच्या अधीन राहून ही योजना राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्याच संदर्भात हा महत्त्वपूर्ण असा GR maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.